नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त असं सर्वांना आवडेल असे दहीवडे बनवून दाखवणार आहे. तर चला आपण दहीवडे करायला घेऊया. हे बघा, आता आपण ही आपली उडदाची डाळ आहे ना, हे मी 2-3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, पाणी निथळून घेतलं आहे आणि आता ही मी वाटून घेणार आहे मिक्सरमधून. आणि आपल्याला पुदिन्याची चटणी करायची आहे. हे बघा, चिंचेची चटणी माझ्याकडे असते, मी थोडीशी आहे, त्यामुळे चिंचेची चटणीचा मी पुढे पाठी व्हिडिओ करेन. आता माझ्याकडे थोडी आहे, फक्त पुदिन्याची चटणी आपल्याला ही ताजी ताजी चिंचेची चटणी अशी आपण स्टोअर करून ठेवू शकतो, त्यामुळे माझ्याकडे होती. आता ही मला पुदिन्याची चटणी करायची आहे, त्यासाठी तर आपण हे बघा, आलं, लसूण, हिरवी मिरची, पुदिना स्वच्छ धुवून घेत आहे, थोडीशी कोथिंबीर, जिरे आणि सैंधव मीठ टाकायचे, त्याच्यामुळे चटणीला छान अशी चव येते. आता हे मी सर्व मिक्सरमध्ये घालून घेते. हे बघा, आपण प्रथम पुदिना घालून घेतला. आता हे जरी छोटं भांडं असलं तरी त्यामध्ये हे आपल्याला खूप वाटते, पण ती बरोबर जराशी होऊन वाटलीच जाणार त्यामध्ये. आता हे मी कोथिंबीर घालून घेतली. हे मी आता 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या बारीक केल्या आहेत आणि 3 तिखट मिरच्या घेतल्या आहेत. हे बघा, जर तुम्हाला तिखट जास्त असं हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि नाही जरी हिरवी मिरची घातली तरी चालून जाते. आल्याचा एक तुकडा बारीक करून घेतला आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि आपल्याला थोडंसं अगदी आधी थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं, नंतर पाहिजे झालं तर आपण घालू शकतो. हे सैंधव मीठ आहे. हे बघा, ह्यामध्ये मी बर्फाचं पाणी घालते, म्हणजे थंड पाणी घालते. बर्फ घातले तरी चालेल, जेणेकरून आपल्या चटणीचा कलर बदलू नये म्हणून थंड पाणी किंवा बर्फ घालायचा. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, छान अशी आपली हिरवीगार पुदिन्याची चटणी तयार होते. थंड पाण्याचा वापर करायचा किंवा बर्फाचा. हे बघा, दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला दही हे घरात घेतलेलं दही, बनवलेलं दही केलं आहे मी. आपल्याला पिठी साखर लागणार आहे. पुदिन्याची चटणी तर मी केली ते दाखवलं आहे. चिंचेची चटणी माझ्याकडे ऑलरेडी घरात होती, त्यातली मी घेतली. पुढे पाठी बनवेन तेव्हा दाखवेन. आपण एकदा बनवून ठेवलेली की आपल्याला प्रत्येक वेळेला वापरायला मिळते. सैंधव मीठ लागणार आहे आपल्याला, ही चिली पावडर लागणार आहे, थोडंसं आपण साधं मीठ पण वापरू शकतो. परत आपल्याला हिंग लागणार आहे. हिंगाचं पाणी करायचं असतं जेणेकरून आपल्याला बाधू नये म्हणून. हे धणे पावडर आणि ही जिरा पावडर लागणार आहे. तर चला आता मी दह्यामध्ये पिठी साखर घालून घेते. साखर घातल्याने पाणी पाणी होऊन जातं, त्यामुळे पिठी साखरच आवर्जून घालायची. हे बघा, आता हे मी दही ह्या बाऊलमध्ये घालून घेते. आता मला किती खायचं आहे, काय करायचं आहे त्यानुसार हे दही घालून घेते. दही वडे म्हणजे सगळ्यात जास्त माझी आवडती डिश.
आता चांगला दिवस असल्यामुळे मी दहीवडे करते. आता तुम्ही समजून जा माझ्यासाठी कोणता दिवस चांगला होता आज. चला आता यामध्ये मी एवढं घालून घेते, बाकीचं आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, पाहिजे तेव्हा आपल्याला करता येतं. आता यामध्ये मी ही पिठी साखर केलेली आहे. बघा पिठी साखर केली का जास्त पाणी पाणी होत नाही. साखर का तुम्ही घातला तर ते विरघळेपर्यंत त्याचं दह्याचं पाणी होऊन जातं. आणि दही घरातलं असेल ना तर ते आंबट होत नाही. आणि जर तुमचं आंबट दही असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दूध घालायचं, पाणी नाही घालायचं. दुधामुळे कसं माहिती आहे आंबटपणा जरा कमी होतो, त्यामुळे दुधाचा वापर करायचा. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, हे जर तुम्हाला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं असेल, तुम्हाला एकदम पातळ हवं असेल तरी तुम्ही करू शकता, पण मला पातळ नाही आवडत, त्यामुळे मी अशाच प्रकारे ढवळून घेणार. आणि जर तुम्हाला एकदमच पातळ हवं असेल तर थोडंसं दूध घाला असं आहे. आता हे मी व्यवस्थित ढवळून घेते. आता हे बघा पिठी साखर वगैरे ह्यामध्ये एकजीव झाली. आपण हे आता फ्रीजमध्ये ठेवून पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा आता आपल्याला हिंगाचं पण पाणी करून ठेवायचं आहे. आधी आता ह्यामध्ये ना हिंग घालून घ्यायचं. का घालायचं असतं कारण वडे हे आपल्याला बाधू नये म्हणून हे थोडंसं हिंग घालून घेते. आणि आता हे हिंग घालून घेतलेलं पाणी साईडला ठेवूया आपण. आता हे बघा आपण उडीद डाळ दळून घेतली आहे. ही आपल्याला ना अशी छान अशी फेटून घ्यावी लागते. फेटून घेतल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मग ह्यामध्ये मीठ घालताना आपल्याला साधंच मीठ घालायचं आहे, संध्यावेळी मीठ घालायचं नाही आहे. आता हे मी छान असं फेटून घेते आणि नंतर आपण बघूया हलकं झालं काय. जवळजवळ 5-1 मिनिट तरी आपल्याला हे फेटून घ्यावं लागतं असं आहे. तर आता मी हे छान असं फेटून घेते. हलके व्हायला पाहिजे ना आपले हे आपले दही वडे, त्याच्यामुळे ते छान असं फेटून घ्यावं लागतं. आणि मी अगदी आता मी जरी चाळणीमध्ये ही उडीद डाळ गाळून घेतली, त्याच्यानंतर वाटताना थोडंसं असं पाणी घालून मग वाटून घेतलं. आणि छोट्या छोट्या भांड्यामध्ये जर तुम्ही वाटायला घेतलात तर ते वाटलं जातं पटकन. आता हे बघा हे व्यवस्थित असं घट्ट बघा मी वाटले, जास्त मी पातळ केलेलं नाही आहे. हे बघा पातळ केलेलं नाही आहे, असं थोड्या वेळाने पडतं आहे, त्याच्यामुळे आता हे मी सर्व फेटून घेते. हे बघा आपण फेटत असताना ना ह्या भांड्याचं असं हे चिकटतं आहे ना ते निघलं गेलं पाहिजे. हे दिसतंय ना असं असं तशा प्रकारे आपल्याला हे फेटून घ्यावं लागतं, असं छान फेटून घ्यावं लागतं. हे बघा आता आपण छान फेटून घेतलं आहे. तर आता आपलं हे व्यवस्थित झालं आहे काय ते बघण्यासाठी आपल्याला हा एक छोटासा गोळा पाण्यात घालायचा. तो असा वर तरंगला का समजायचं आपलं हे पीठ छान फेटलं गेलं आहे. आता आपण करायला घेऊया. हे बघा पीठ तर आपलं फेटून घेतलेलं आहे, त्यामध्ये नुसतं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, जास्त नाही घालायचं. थोडंसं मी हिंगाच्या पाण्यामध्ये पण थोडंसं मीठ घालणार आहे, त्यामुळे थोडंसं मीठ घालून घेते. मीठ घालून झाल्यावर पण थोडंसं असं फेटून घ्यायचं. आणि आता मी तेल तापतच ठेवलं आहे, मग आपल्याला हे वडे करायला घेऊया.
हे बघा, मीठ घातल्याच्या नंतर पण आपण छान असं फेटून घेतलं आहे आणि आता हे बघा मस्त हलकं हलकं अजून झालं आहे. आता आपण हे मोठे किंवा छोटे जसे जमतील तसे वडे करायला घेऊया. आता हे बघा, मी तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये तुम्हाला जसं किती घालायचे त्यानुसार या कढईमध्ये किती मावतील त्यानुसार हे घालून घ्यायचे. हे बघा, तुम्ही छोटे केलात तरी चालेल, मोठे केलात तरी चालेल, जसं जमतंय तसं करायचं. आता हे मी 5-6 घालून घेतले आणि एक बाजू हे झाल्यासारखी वाटली तरच आपण हे परतून बघायचं. हे बघा, आता मी हे परतून घेते आणि आपल्याला ते स्लो आणि फास्टच्या मध्ये करून घ्यायचे, नाहीतर फास्ट गॅस ठेवला तर करपून जाणार. त्यामुळे स्लो आणि फास्टच्या मध्ये छोटे मोठे तुम्हाला काय हवे असतील तर मी बघा हे मीडियम साईजचे काढून घेतले. पाण्यात ठेवले ते अजून ते फुगून जातात. हे आपण आता अजून थोडंसं लाल थोडंसं होऊ देऊया. हे बघा, आता ह्याला छान असा कलर आला आहे. स्लो आणि फास्टच्या मध्येच आहे आणि मी भाजून घेतलं आहे. जरा वेळ लागतो पण थोडासा असा कलर आला तर थोडंसं छान वाटतं. त्यामुळे आता बघा असे मी अजून बाकीचे भाजून घेते. आता मी असं तव्यामध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही डायरेक्ट हिंगाच्या पाण्यामध्ये घातलं तरी चालून जातं. अजून दाखवते तुम्हाला. हे बघा, जेवढे जमतील तेवढे घालून घ्यायचे. बघा, तर हे व्यवस्थित भाजले गेले, हे काढून घेते आणि अशा तऱ्हेने मी बाकीचे सर्व करून घेते. हे बघा, आपले हे एवढे दहीवडे झालेले आहेत. ते जे मी बनवलं ते पीठ ते मी ह्या मापाने 1.5 वाटी उडदाची डाळ आहे ना ती भिजत ठेवलेली. आता आपल्याला हे हिंगाचं पाणी मी जे गरम केलेलं ते थोडं गरमच आहे, त्यामध्ये हे घालून घ्यायचे. थोडे भिजायला पाहिजे अशाप्रमाणे. तर हे आपण ह्यामध्ये 10 मिनटं जसं थोडे नरम होईपर्यंत भिजू देऊया. हे बघा, असे आपले हे 10 मिनटं आपण बोललेलो पण हे 5-6 मिनटात छान असे भिजले गेले. तर तुम्ही ताकामध्ये भिजत ठेवले ना तर ते अजून छान लागतात. आता हे मी हिंगाच्या पाण्यात ठेवलेले आणि आपल्याला हे अलगद असे दाबून काढून घ्यायचे. म्हणजे तुम्ही असं हे जोरात असं दाबायचं नाही, असं अलगद हे बघा, अलगद ह्याचं पाणी निघतं ना, अलगद असं दाबून ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं असं पाणी अलगद असं म्हणजे दोन्ही हातामध्ये धरून अलगद दाबायचं, असं मूठ धरून जोरात दाबायचं नाही, असं असं नाही करायचं, असं प्रकारे अलगद दाबून घ्यायचं. आता हे मी अशा प्रकारे हे बघा अलगद असं आपलं ह्यामधलं हे हिंगाचं पाणी निघून जातं, छान लागतात. आता हे मी सर्व काढून घेते. हे बघा, छान असं आपले दहीवडे काढून झाले. आता आपण दहीवड्याची प्लेट करायला घेऊया. हे बघा, मस्त असं हॉटेलसारखं घरच्या घरी आपलं एक प्रकारचं हॉटेलसारखंच झालेलं आहे. बघा, ह्यामध्ये प्लेटमध्ये मी आता हे अशा प्रकारे दहीवडे ठेवून घेते.
हे बघा, आता प्लेटमध्ये ठेवले. हे मस्त असं साखर घातलेलं जाड असं, पातळ दह्यापेक्षा जाड दही दही वड्याला खूप छान लागतं. ह्यामध्ये आपण घालून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त खायचं असेल, दहीवडे बोलले तर दही जरा जास्त जरा खायला छान लागतं, त्यामुळे व्यवस्थित असं दही मी घालून घेते. आता आपल्याला चवदार अशी चटणी हवी आहे, त्यामुळे यामध्ये अशी ही चटणी घालून घ्यायची. ज्यांना जास्त तिखट नको असेल त्यांनी मिरची नाही घातली तरी चालून जातं. मस्त अशी चिंचेची आंबट गोड चटणी, मी त्याचा व्हिडिओ कधीतरी करेन, ही माझ्याकडे होती त्याच्यामुळे करायची गरज नाही पडली. मस्त लागतं या दहीवड्यामध्ये. हे बघा, यावरती असा लाल तिखट मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालून घ्या. त्याच्यानंतर ही मी जिरा पावडर पण वापरते, खूप छान लागतात दहीवडे. मग बघा नक्की अशा प्रकारे सगळं वापरून करून बघा. ही धना पावडर पण मी थोडी अशी भुरभुरते. आणि मी मीठ का त्याच्यामध्ये कमी घातलेलं, थोडं साधं मीठ, हे जे मी सैंधव मीठ आहे ना ते पण ह्यामध्ये असं थोडंसं भुरभुरते. खूप छान लागतात दहीवडे अशा प्रकारे, नक्की करा. हे बघा, मस्त अशी मी दहीवड्याची प्लेट हे तयार केलेली आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे दहीवडे अशी पुदिना चटणी वगैरे, चाट मसाला, आपलं चाट मसाला पण घालतात, पण मी चाट मसाला घातला नाही. हे जे सैंधव मीठ वापरलं आहे त्याच्यामुळे छान अशी चव येते, नाहीतर ह्यावरती चाट मसाला घातला तरी चालून जातो. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की दहीवडे करा. हे बघा मंडळी, छान असे आपले दहीवडे तयार झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.